nagpurच्या एम I D C पोलिसांनी एका आंतरराज्यीय वाहन चोराला अटक केली. प्रवीण जनबंधू असं आरोपीचं नाव आहे, जो काही काळापासून वाडी परिसरात राहत होता. एका वाहन चोरीच्या प्रकरणाच्या तपासादरम्यान पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासत असताना त्याला अटक केली. चौकशी दरम्यान आरोपीनं शहरात वाहनं चोरी केल्याची कबुली दिली.
तांत्रिक पद्धतीने आपण त्याचा शोध घेतला आरोपीचा. आरोपीला जेव्हा ताब्यात घेण्यात आलं, त्याच्याकडून दोन मोपेड आपण जप्त करण्यात आली आहे. त्यापैकी एक मोपेडचा नंबर आहे एम एच चाळीस A U seven one zero nine, किंमत अंदाजे पंचवीस हजार रुपयाची आहे. आणि दुसरा गुन्हा आहे सातशे एकतीस ऑब्लिक पंचवीस, कलम तीनशे तीन दोन भारतीय न्यायसंहिता अन्वये. त्या गाडीचा नंबर आहे एम एच एकोणपन्नास N seven three one nine, किंमत अंदाजे वीस हजार रुपये आहे. असा त्याच्याकडे दोन गुन्ह्यातला चोरीस गेलेला मुद्देमाल आपल्या ताब्यात मिळालेला आहे. एकूण पंचेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे.